नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आज केलेला आहे मस्तपैकी फिश फ्रायचा बेत. जरा बाहेर गेलो होतो आणि यायला उशीर झाला, म्हटलं चला मस्तपैकी फिश आणू आणि फक्त मग फिश फ्राय करायचे, पोळ्या करायच्या आणि फस्त करायच्या. तर बोंबील आणलेले आहेत. आता बोंबीलचं प्रिपरेशन तर करावं लागतं. बाबा तिकडे मला सगळं फिश ते साफ करून देत आहेत. त्यांचं झालं की मग बोंबीलला ना आम्ही काहीतरी जड वस्तूच्या खाली ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं जे खराब पाणी असतं ते निघून जातं. तर अशा प्रकारे मग एक पेपर ठेवते मी, कापड ठेवते, त्यावर मग आपल्याला बोंबील व्यवस्थित रचून ठेवायचे आहेत. आणि कोणतीही जड अशी वस्तू एक तीन दोन तीन किलोपर्यंतची वस्तू त्याच्या अंगावर ठेवायची आहे आणि त्यातलं मग सगळं ते पाणी निघून जातं. म्हणजे इकडची अशी पद्धत आहे. माझ्या घरी म्हणजे मम्मीकडे इतकं म्हणजे असं त्याचा जीव नाही घेत बोंबीलचा, थोडेसे ओलसर राहू देतात आणि त्याची जी टेस्ट असते ना ती आणखी भन्नाट लागते. तर असं आहे. बट आता इकडची ही पद्धत आहे तर मी पण तीच मग फॉलो करते. आता बोंबील रचल्यावर त्यावर कापड टाकून द्यायचं आणि मग आत्ताच ना दळण करून आणलेलं आहे बाबांनी, तर परात घेते. बेसिकली आम्ही ना जो आपला पाटा असतो ना दगड, तर बाबा तो बाथरूममधून आणतात आणि तो ठेवतात. पण आत्ता म्हटलं नका उचलू एवढा जड तो, पाच दहा किलोचं काहीतरी हे दळण आहे, तर ते एक परात ठेवून त्यावर दळण ठेवलेलं आहे, तर तेवढं इनफ आहे. आता हे थोडा वेळ म्हणजे खरं तर बाबा दोन तीन तास ठेवायला लावतात, पण मी नाही ठेवत एवढं, अर्धा वगैरे तास ठेवू आपण, अर्धा एक तास, आणि मग तळून घेऊया. आणि तर त्याच्या आधी आपण ब बांगडे तळून घेऊया, कारण बांगडे तळायला काही त्याला काही करावं नाही लागत. सो इन्स्टंट तो मसाला करून घेते आणि मग फिश फ्राय करूया. आता हे बांगडे तळण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे तेही तुम्हाला एकदा सांगून देते. तर पहिले तर घेतलेलं आहे बेसन पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपले मसाले जे असतात, मिरची मसाला वगैरे, थोडासा गरम मसाला टाकायचा. आलं लसूणची मी पेस्ट आज रेडीमेडच वापरणार आहे आणि म्हणजे जे काही मसाले, हळद वगैरे, मीठ असं टाकायचं आहे. आणि तांदळाचं पीठ मी यामध्येच मिक्स करणार आहे आणि थोडासा रवा, थोडासा रवा तुम्ही बाजूला ठेवून नंतर त्यामध्ये फक्त डीप करायला पण ठेवू शकता. आणि जनरली ना आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे मी आधी करायचे ना तेव्हा हे सुक्कं पीठच असं मिक्स करायचं, हे सगळे मसाले त्याच्यात लिंबू वगैरे टाकून आणि मग फिश तळायचे. बट आत्ता मी तसं करत नाही. आता मी ना यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि ते ओलसर असा फिश फ्रायचा मसाला करते. मी एका एक्झिबिशनमध्ये गेले होते ना तेव्हा पाहिलं होतं, तोपर्यंत असा सुका सुकाच मसाला बोंग बोंबील किंवा बांगड्यांना लावायचे आणि तोही चांगला व्हायचा, वाईट नाही व्हायचा. बट मी त्यांना बघितलं तिथे करताना तर ते बोलले ओलसर मसाला करायचा, जेणेकरून आतपर्यंत छानपैकी असा तो घुसतो आणि थोडा वेळ पंधरा वीस मिनटं साईडला ठेवून द्यायचा, म्हणजे मॅरिनेशन करायचं. तर त्याप्रकारे मग मी फॉलो करायला लागलेली आहे. इथे मला एका गोष्टीची कमी होती ती म्हणजे टिक्का मसाल्याची. जर चिकन टिक्का आपण करतो ना तो मसाला जर यामध्ये घातला तर मग वा, मग काय ते कुरकुरीत मासे तुम्ही खाल, वा वा वा, एकदम भारी. नक्की तसं करून बघा. आज नेमका इकडच्या घरी तो नव्हता, तिकडे आहे माझ्या घरी. आणि कोथिंबीरसुद्धा मी यामध्येच टाकून दिलेली आहे. अशा प्रकारे मसाला हा प्रिपेअर केलेला आहे. आता याला डीप करायचे सगळे बांगडे यामध्ये आणि मस्तपैकी तळून घ्यायचे. सर्व बांगडे हे मॅरिनेट करून झालेले आहेत. आता याला पंधरा मिनटं बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपले बोंबील पण मस्तपैकी सुकलेले आहेत. त्यातलं अनवॉन्टेड पाणी निघून गेलेलं आहे, कोरडे झालेले आहेत. आता त्याला पण तो मसाला जो केलेला आहे ना तो जास्तीचा मी वाढवते आणि त्यामध्येच पुन्हा याला आपण आता लपेटून घेऊया, म्हणजे याला मसाला लावून घेऊया अशा प्रकारे. आता जेवढ्या पण बांगडे ओलसर ठेवलेत ना त्यापेक्षा कमी ठेवायचं, हे जास्त बोंबीलचं ओलसर नाही ठेवायचं. बोंबीलला असं भजीचं कसं आपण करतो तसं घट्ट घट्ट पीठ ठेवायचं आहे. तुम्हाला इथे फरक लक्षात येत असेल बघा, एकदम घट्टसर असे बोंबील मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. सगळा मसाला त्याला लागलेला आहे. आता याला आपण थोडं थोडं तेल टाकून मस्तपैकी तळून घेऊया. इकडे मी दोन तवे घेतलेले आहेत, एक आपला नॉर्मल पोळीचा आणि दुसरा जो आहे तो नॉनस्टिकवाला. एकदा यामध्ये तळून झालं ना म्हणजे एक दोन मिनटासाठी की लगेचच मी तिकडे शिफ्ट करते आणि त्याला स्लो गॅसवर बराच वेळ ठेवते, कारण मासे असे कुरकुरीत वरून झाले ना तरच ते खायला एकदम मज्जा येते. आणि बोंबील तर एकदम कडक आवडतात आमच्याकडे, असे एकदम कडक कुरकुरीत व्हायला हवेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो. बांगडे तरी पटापट तळून होतात. तर आता मी ते करून घेते. आणि फिशचा वास सगळ्या घरभर तर पसरलेला आहेच, बाहेरही गेलेला आहे. आणि बाहेर लगेच आमची मनीमाऊ भिंतीवर चढून मला आवाज देते की मला बोलव पहिले खायला. बोंबील आता सगळे तळून झालेले आहेत एकदा एकदा, आणि मग ते दुसऱ्या गॅसवर स्लो गॅसवर दुसऱ्या पॅनवर ठेवलेले आहेत, ते कुरकुरीत होत राहतील आता. आणि तोपर्यंत आता आपण बांगडा तळून घेऊया. आणि स्वराने लगेच माझ्या मम्मीला फोन लावला होता, कारण कसं असतं ना, आम्ही तिकडे ना मम्मीकडे ना तुम्ही म्हणाल तर रोजच फिश वगैरे सगळं नॉनव्हेज असतं, इकडे जास्त काय आणलं जात नाही. त्यामुळे इकडे आणलं की माझ्या आईला जास्त आनंद होतो की हां माझ्या लेकीला नातीला खायला भेटतं. असं नाही की खायला नाही भेटत, पण आम्ही इकडे जास्त काही फार असं खात नाही, म्हणजे नॉनव्हेज वगैरे जास्त प्रमाणात म्हणते मी. आणि फिश तर रेअरलीच आणले जातात. तर आता फिश आणले तर मम्मीला लगेच व्हिडिओ कॉल लावला तर मम्मीचं तिकडून चाललं होतं वा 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 छान छान छान, खा खा पटापट खा पटापट करा असं चाललं होतं.
छान छान. पप्पानी आणली?
हो हो.
पप्पानी आणून दिली. बरं, बनवा, खा. मी जेवले.
हम्म. बरं वाटतंय का?
मटण खाल्लं.
तर असे मस्तपैकी फिश आता तळून झालेले आहेत, fry करून झालेले आहेत आणि आता आम्ही घेतो त्याचा आस्वाद. आमची मनीमाऊ पण वाट बघतीये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
कोण आहे? बाबा कशाला?
इकडे बघ, इकडे बघ. काय आहे? आ दे दे ग. बापरे.